त्यांच्या कुठेतरी आज आज जाऊन दर्शन घेतो. आपण बघितलं असेल, त्यांनी हार बांधले, घाट बांधले, अन्य छंद उघडले, त्यांनी लोक छोटे मोठे राज्य त्यांनी या भूमीवर चालवलं. तसेच आपल्या तालुक्याचे, आपल्या जिल्ह्याचे खासदार असतील, आमदार असतील, हे त्यांनी जे सर्व समाजाला घेऊन चालले, तसेच भुमरे सुद्धा आज कोणावरही कोणाची वेळ त्यांच्यापाशी गेली तर ते ऐकून घेणार आणि ऐकून घेतल्याशी पूर्ण काम करणार अशी भूमिका दिली आहे. त्यांना कुठे पण जाऊ द्या, भुमरे साहेब खासदार साहेब असतील, भुमरे साहेब असतील, त्यांच्यापर्यंत जर आपल्या व्यथा गेल्या तर या व्यथा त्यांच्या मध्ये ते पूर्ण केल्याशिवाय नाही. आज आपण बघितलं असेल, एक सर्व समाजांनी शिवाजी महाराज असतील, मागे शिवाजी महाराजांची भूमिका कशी गेली, शिवाजी महाराज पैठणमध्ये असेल, पाचोडमध्ये असेल, आपल्या बिल्डिंगमध्ये असेल, त्यांच्या हस्ते, साहेबांच्या हस्ते, बापूच्या हस्ते लोकार्पण सोहळा झाला. आज आपण बघितलं असतं, अहिल्यादेवी होळकरांनी ज्यांच्यापर्यंत व्यथा बांधली गेली, आज अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने आज दिसतंय, सर्वांच्या साक्षीने उभा राहत आहे. त्यामुळं मी आज सर्वांच्या वतीने आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने, सर्व अहिल्याबाईच्या वतीने साहेबांचं आणि बापूंचं खूप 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 मनापासून मानावे तेवढे आभार कमी आहे. मी त्यांची मनापासून सर्वांच्या वतीने खूप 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 अभिनंदन करतो आणि थांबतो. पुण्यश्लोक होळकरांचा, पुण्यश्लोक होळकरांचा.
आणि यानंतर ज्यांनी स्वखर्चातून या पैठण शहरात, पैठण तालुक्यामध्ये विविध महापुरुषांचे इतिहास जागे करण्यासाठी महापुरुषांचा वारसा या पुण्यभूमीत प्रत्येकाला कळला पाहिजे, त्यांना इतिहास कळला पाहिजे, यासाठी महापुरुषांचे स्मारक या ठिकाणी ज्यांनी आपल्या स्वखर्चातून बसवले. ज्यांनी स्वनिधीतून या पैठण तालुक्यात सर्व समाजाला महापुरुष कळले पाहिजे यासाठी आपल्या खर्चातून विविध महापुरुषांचे स्मारक या ठिकाणी पूर्ण केले. अशा या पैठण तालुक्याचे विकास महर्षी, सर्व युवकांच्या गळ्यातील ताईत, युवकांचे प्रेरणास्थान, ज्यांनी आपल्या आमदारकीवर आल्याच्या नंतर तात्काळ विकासाला पुन्हा एकदा चालना दिली, असे सर्वांचे लोकप्रिय नेतृत्व, जातीपातीच्या पलीकडे प्रत्येक समाजाला आपलाच मानणारे नेतृत्व सन्माननीय आमदार विलासराव भोंगळे साहेबांना विनंती की आपण या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे जयंती निमित्तानं तसेच आपल्या खर्चातून आपण आपण पुतळा शहरामध्ये या ठिकाणी आज अनावरण आहे, त्या अनुषंगाने आपण सर्व समाजाला शुभेच्छा द्याव्यात आणि आपण सर्वांना संबोधित करावं. या ठिकाणी नगरसेवक अजित पगारे यांनी या कामासाठी सहकार्य केलेलं आहे, त्यांचा सन्माननीय आमदार विलासबापू भोंगळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करण्यात येईल. नगरसेवक अजित पगारे.
एक भव्य दिव्य चौदा फुटाचा आणि पंच्याहत्तर फुटाचा प्रकृती पुतळा या ठिकाणी आज अनावरण होतोय. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, नगर परिषदेचे सर्व अधिकारी, पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी, या जयंतीचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित पत्रकार, माझ्या माता भगिनी, मंडळी, माझे तरुण सहकारी, सर्व समाज बांधवांनो, अनेक वर्षापासून आपल्या आपल्या शहरामध्ये ही समाज बांधवांची मागणी होती, पण या ठिकाणी आपल्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार सन्माननीय.
ज्यावेळेस सगळ्या समाज बांधवांनी मागणी केली का पैठण शहरामध्ये जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, त्या धर्तीवरती अहिल्यादेवी होळकरांचा देखील पुतळा या ठिकाणी आणला पाहिजे, ही समाज बांधवांची मागणी होती. या ठिकाणी सर्व समाज बांधव उपस्थित आहे. या ठिकाणी पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. आपला पुतळा पूर्ण होण्यासाठी जवळपास नऊ महिने गेले आणि आपली जागा या ठिकाणी लवकर फायनल होत होती. या ठिकाणी अण्णाभाऊ कोळसे पाटील ही जागा उपलब्ध करण्यासाठी सोमनाथ दादांनी जवळपास मला वाटतं सात ते आठ बैठका या सोमनाथ दादांनी घेतल्या. पण आपण या ठिकाणी भवानीनगरची जागा असेल, हाजीनगर जागा असेल, लालपूर जागा असेल, पण आपण सर्वांनी नंतर निर्णय घेतला का हुतात्मा स्मारकमध्ये आपला हा अश्वरूप पुतळा अहिल्यादेवींचा बसवला गेला पाहिजे. जागेच्या सुशोभीकरणासाठी या ठिकाणी आपल्याला निधी मिळतो, पण पुतळ्यासाठी कुठला शासकीय निधी मिळत नाही. भुमरे साहेबांनी आपल्या मतदारसंघासाठी सर्व समाजाच्या भावना लक्षात घेता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्वखर्चातून भुमरे साहेबांनी बसवला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला आणि आज या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा पुतळा देखील भुमरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आज या पुतळ्याचं अनावरण होतं. या आपल्या हुतात्मा स्मारकामध्ये अजून काही दिवसांनी सावित्रीबाई फुले महात्मा फुले असतील यांचा देखील या पुतळ्याचं आपल्या या हुतात्मा स्मारकाच्या जागेवरती याचं देखील अनावरण होणार आहे. शिवाजी चौकात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं देखील त्या ठिकाणी अनावरण त्या ठिकाणी आपण करणार आहोत. या ठिकाणी पुतळ्यासाठी भुमरे साहेबांनी सोडला दिला, समाजाची मागणी होती, पण हुतात्मा स्मारकमध्ये या जागेसाठी जवळपास आपण एक कोटी रुपये अजून या जागेच्या सुशोभीकरणासाठी मंजूर केले. ही आपली जागा एक भव्य दिव्य सुशोभीकरण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की या ठिकाणी आज या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होत आहोत. मराठवाड्यात सर्वात जास्त चौथा पुतळा कुठला असेल तो तो आपल्या पैठण शहरामध्ये असेल. त्यामुळे आज ज्या क्षणाची आपण बऱ्याच दिवसापासून आतुरतेने वाट बघत होतो, त्या क्षणाच्या साक्षीदार होताना आज सर्व समाज बांधवाचा मी असाच मला अभिमान आहे का या क्षणाचे आपण साक्षीदार आज या ठिकाणी होतो.
आता माझ्यापूर्वी या ठिकाणी समाजामध्ये असतील, मिसाळ असतील, दादा असतील, आशा असतील, यांनी आपल्याला या ठिकाणी सविस्तर या ठिकाणी मार्गदर्शन केलं. या ठिकाणी समाजासाठी काम करत असताना ज्याच्या करण्याचा महत्त्वाचा करता येईल तो करण्याचा प्रयत्न असतो. आज आपण बघतो, आता मी सांगितलं, आपण आपल्या आपल्या मतदारसंघासाठी ओबीसीचे जवळपास सात ते आठ घरकुल आपण हे विधानसभा मंजूर केले होते आणि या ठिकाणी महाराष्ट्रात ओबीसीचे घरकुल एवढ्या मोठ्या प्रमाणात मंजूर झालेले ते पैठण विधानसभा मतदारसंघात आपण सात ते आठ हजार हे ओबीसीचे घरकुल मंजूर केले. आपण मंदिराच्या परिसरात त्या मध्ये आपण मेळावा घेतला होता. त्या ठिकाणी दादा आपण मेळावा घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपण देखील उपस्थित होता, आपले सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होता. आपण प्रमाणपत्र वितरित केले आणि सर्वांना नाश्त्याची देखील व्यवस्था केली होती. जो माझा लाभार्थी त्या ठिकाणी आला तो उपाशी गेला नाही पाहिजे, त्याला प्रमाणपत्र दिलं, त्या ठिकाणी नाश्त्याची देखील व्यवस्था. आज या ठिकाणी राजमाता असताना त्या काळात शिक्षणाचा आणि राज्य सांभाळायची जबाबदारी ही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळेस राज्य सांभाळायची जबाबदारी स्वीकारली. आज आपल्या शिवशंभो महादेव मंदिर असतील, नदीचे घाट असतील, अनेक मंदिर असतील आणि जुने जे आपले भाव आहे याचं संवर्धन आणि संगोपन कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवी होळकरांनी केले, याचा अभिमान आपल्याला आहे. कारण की आज आपण बघतो पुढे बघितलं तर जुने मानव हे अहिल्यादेवी होळकरांच्या काळातले आणि मंदिर महादेवाचे त्यांनी उभारलेले. त्या ठिकाणी आज त्या काळात राबवलेली संकल्पना ही आज राज्यामध्ये राबवली. प्रत्येक नदीच्या तीरावरती घाटाच्या या दृष्टिकोनातून आज राज्य सरकार या ठिकाणी काम करते. आज आपण या ठिकाणी सात वाजेपासून आता रात्रीचे आठ नऊ वाजले. आपण सर्वजण आज चितेगावपासून त्या पैठण शहरापर्यंत अनावर होईपर्यंत सर्व समाज बांधव त्या मिरवणुकीत सहभागी झाले. आज ही आपली अपेक्षा होणार नाही, पण आपण जी भूमिका केली, मी आपल्या सर्वांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं आणि या तालुक्याचा आमदार म्हणून भुमरे धन्यवाद आणि मला आभार. त्याची समाज होती या ठिकाणी पुतळा उभारला गेला पाहिजे. तो भोंगळे साहेबांनी पुण्यश्लोक माळाबद्दल मी या ठिकाणी भोंगळे साहेबांच्या मनापासून सर्वांच्या वतीनं अभिनंदन करेल आणि आभार मानेल. येणाऱ्या काळात देखील आपल्या सर्वात महत्त्वाचे ते प्रश्न सोडवण्याचा हा आपल्या पदाधिकारी असतील, जे असेल सोडवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी माझ्या नवयुवक आहे, आपण केला आणि येणाऱ्या काळात देखील आपल्याकडे किती पैसे ज्या ज्या त्या पद्धतीने आपला पैठण I T असेल, आजूबाजूला पोलीस स्टेशन असेल, आपल्या नवयुवकाला कोणी ट्रेनिंग जाईल, या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने समाज उपस्थित झाला, त्याबद्दल मी समाजाचे या ठिकाणी मनापासून आभार मानेल आणि नगर परिषद प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्या देखील मनापासून आभार मानेल का आपण सकाळपासून या सेवेत आणि या ठिकाणी आमचे टिळक साहेब असतील, देशमुख साहेब असतील, जगदाळे साहेब असतील, शेळके साहेब असतील, यांना काल पाठवला. आपण तर शोभायात्रा काढणार आहे, पण अजून परवानगी मिळाली नाही. पण सीओ मॅडम काल तिथे कलेक्टर ऑफिसला छान म्हणून टाकल्या, एनओसी घेऊन त्यांनी मला व्हॉट्सअप केली आणि या ठिकाणी पोलीस अधिकारी म्हणले आपण आम्ही येऊन दिले नाही. या ठिकाणी देशमुख असेल, पवार साहेब असतील, ज्यावेळेस आम्ही कुठलं काम हाती घेतो तर ते काम हाती घेतल्यानंतर त्याचं पूर्ण बांधकाम करतो, तेव्हाच आम्ही कार्यक्रम घेतो. असा बोगस कार्यक्रम आम्ही कधी घेत नाही. आणि या ठिकाणी बिडकीन पंचवटीतील सर्व समाजामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे, त्याचं देखील अनावरण झालेलं आहे. आणि आम्ही आम्ही ज्यावेळेस आलेली माणसांचा पाहिजे, ज्यावेळेस मागणी आली त्या ठिकाणी आपण देखील परवानगी केली आहे आणि आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी अनावरण देखील विचार करणार आहोत. आज या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांचे मी मनापासून धन्यवाद देईल आणि आभार मानेल का आपण सकाळपासून या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले, दिवसभर आपण परिश्रम घेतले, त्याबद्दल पंच कमिटीच्या वतीनं आमदार नात्याने मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करेल. आणि या ठिकाणी माझ्या माता भगिनीचे देखील मनापासून आभार मानेल, कारण माझ्या माता भगिनी जवळपास चार वाजल्यापासून या ठिकाणी छान मांडून टाकले, कोणी आले नाही, त्याबद्दल या ठिकाणी माझ्या माता भगिनीचे देखील मनापासून आभार व्यक्त करेल. या ठिकाणी पत्रकार असतील, सर्व समाज असतील, माझ्या नवयुवक असतील, यांचे देखील या ठिकाणी मनापासून आभार मानेल. आणि नगर परिषद प्रशासनाचे देखील या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देईल आणि माझ्या पंच कमिटीने आदर सन्मान केला त्याबद्दल पंच कमिटी या ठिकाणी
या ठिकाणी सन्माननीय आमदार विलासबापू भुमरे साहेब यांच्या शुभ हस्ते या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं औपचारिकरित्या अनावरण करण्यात येईल. आपल्याला विनंती, आपण पाच मिनिटं वरती थांबावा. कृपया सर्वांना विनंती, आपण सर्वांनी आहे त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. कार्यक्रम अजून सुरू आहे. एक दोन मिनिटं कृपया सर्वांनी आहे त्या ठिकाणी बसून घ्यावं. विधिवत या ठिकाणी पूजा होऊन सन्माननीय आमदार विलासबापू भुमरे साहेब हे या पुतळ्याचं अनावरण करतील. सर्वांना विनंती, फोटो नंतर काढा. थोडा वेळ कृपया आपण खाली थांबा. कृपया मंचावरच्या बाकी पदाधिकाऱ्यांना विनंती, आपण खाली व्हा. या ठिकाणी विधिवत पूजा होऊन पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं या शुभ हस्ते अनावरण होईल. त्यानंतर या ठिकाणी लेझर शो होईल आपल्या सर्वांसाठी. या ठिकाणी लेझर शो अतिशय सुंदर असं महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा डॉक्युमेंटरी टाईप लेझर शो देखील या ठिकाणी आहे. आणि त्यासोबत आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी अतिशय सुंदर अशी साऊंड सिस्टीम डीजे बंटी सोबत देखील आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी साऊंड सिस्टीम त्यानंतर उपलब्ध होईल. कृपया सर्वांना विनंती आहे त्या ठिकाणी कृपया सर्वांनी बसून घ्यावं. मंचावरती गर्दी करू नका.
या पुण्यवती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आमचे परममित्र राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब पाटील तरमळे या ठिकाणी करतील. अनावरण झाले.
आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे जयंतीनिमित्त आपल्या पैठण तालुक्याच्या इतिहासात जो क्षण खऱ्या अर्थानं सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलाय, त्या क्षणी म्हणजे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आपण सर्वजण या ठिकाणी साजरी करत असताना भव्य दिव्य स्मारक अहिल्यादेवींचा आज या ठिकाणी उभारण्यात आलंय. आणि खरं तर आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार आदरणीय लोकनेते संदीपानजी भुमरे साहेब, तसेच आपल्या पैठण तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार विलासबापू भुमरे यांच्या विशेष प्रयत्नातून स्वखर्चातून हा पुतळा या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. बापू, मी या निमित्ताने एक सांगू इच्छितो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्याचं अस्तित्व या ठिकाणी असणार आहे तोपर्यंत अहिल्यादेवींचा इतिहास या ठिकाणी असणार आहे, या देशात असणार आहे. आणि तोपर्यंत हा इतिहास ज्या ज्यावेळी या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी लोक या ठिकाणी येतील त्यावेळी तुमची आठवण निश्चित त्या ठिकाणी काढली जाईल. ज्या ज्यावेळी या पुतळ्याला अभिवादन करण्यात येईल त्या त्यावेळी सुद्धा तुमची आई साहेबांची आठवण त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. अतिशय समितीनं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं. असेल, सर्व त्यांची सर्व टीम असेल, मिसाळ साहेब असतील, सर्व या ठिकाणी जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांनी अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या प्रसंगी अण्णाभाऊ असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, आपले परदेशी साहेब असतील, सोमनाथ दादा, तसेच आपल्या नगर परिषदेचे मॅडम मानमोरे मॅडम, सर्व पोलीस सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.
आणि हा कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी यशस्वी करण्यासाठी प्रत्यक्ष अध्यक्ष सहकार्य केल्या त्या सर्वांचं सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रम आपला झाल्या झाल्याचा आपला कार्यक्रम संपणार आहे, पण पुन्हा एकदा माता भगिनी सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या पत्रकार बांधव, माता भगिनी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. पोलीस प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आरतीच्या वेळेस मी विनंती करतो की सर्व महिला मंडळ यांनी समोर यायचे, कारण की घोंगडीवर बसून ज्या अहिल्या मातेनं आपला राज्यकारभार त्या ठिकाणी चालवला, त्या मातेच्या जयंती म्हणून आपल्याला हा बहुमान या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की कृपया सर्व माता भगिनींनी आरतीसाठी आपण या ठिकाणी या स्मारकाच्या समोर यायचे. सर्वांना विनंती, आपण सर्वांनी समोर या. जोपर्यंत चंद्र आणि सूर्याचं अस्तित्व असणार आहे तोपर्यंत अहिल्यादेवीचं त्या ठिकाणी अस्तित्व असणार आहे. आणि पैठण तालुक्यात ज्या ज्यावेळी या पुतळ्याला अभिवादन करण्याकरता आपण येऊ त्या त्यावेळी निश्चितच या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार होऊ, याचा आपल्याला सुद्धा निश्चित अभिमान वाटणारा क्षण आहे. या क्षणाचे आपण या ठिकाणी सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत. सर्व माता भगिनींनी कृपया आरतीसाठी समोर यायचे. थोड्या वेळात आपण या ठिकाणी आरतीला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर लेझर शो या ठिकाणी आरतीच्या अगोदर आपल्या पैठण तालुक्याचे भाग्यवती लोकप्रिय आमदार आदरणीय विलास बापू यांच्या हस्ते पूजन त्या ठिकाणी होणार आहे. तदनंतर आरतीला सुरुवात होणार आहे. या सुवर्ण क्षणाचे सर्व आपण या ठिकाणी साक्षीदार आहोत. अतिशय भव्य दिव्य असं स्मारकाचं लोकार्पण या ठिकाणी संभाजीनगरचे खासदार आदरणीय संदीपान भुमरे साहेब आणि माननीय आमदार विलासबापू भुमरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या स्मारकाचं लोकार्पण झालेलं आहे. बापूंच्या हस्ते विधिवत पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानंतर आरती या ठिकाणी होणार आहे. विजय सर, कृपया इकडे खाली, इकडे इकडे इकडे.
या ठिकाणी ज्या संरक्षणाची आपण अनेक वर्षापासून वाट पाहत होतो, तो संरक्षण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं या महाराष्ट्र राज्याचे लोकनेते, पैठण तालुक्याचे भूमिपुत्र आणि छत्रपती संभाजीनगरचे सन्माननीय खासदार संदीपान पाटील भुमरे साहेब, तसेच युवकांचे प्रेरणास्थान, सर्वसामान्यांचा नेता आणि पैठण तालुक्याचे विकास महर्षी आमदार सन्माननीय विलासबापू भुमरे साहेबांच्या स्वखर्चातून हा भव्य दिव्य असा पूर्णाकृती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा हा पुतळा आज या तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी याचं अनावरण करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी सन्माननीय आमदार विलासबापू भुमरे साहेब यांच्या शुभ हस्ते विधिवत या ठिकाणी आरतीच्या प्रसंगी ते उपस्थित आहेत आणि आरती पूजन होऊन त्यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं या ठिकाणी औपचारिकरित्या अनावरण करण्यात येईल. आणि त्यानंतर हा जो काही कार्यक्रम आहे हा या ठिकाणी पूर्णत्वास जाईल. त्यासोबत बबलू बबलू कॉर्डलेस.
स्वस्ति न विश्ववीतारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. साक्षरनामयो.